नमस्कार, मुंबई आउटलुक मध्ये तुमचे स्वागत आहे. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. भाजपचे हर्षवर्धन पाटील यांनी आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची साथ दिली. दोन हजार एकोणीसला भाजपला प्रवेश केल्यानंतर निवडणुकीत हार पत्करावी लागली. इंदापूर तालुक्यात आपल्या पदरात अपयश आल्याची खंत हर्षवर्धन पाटलांनी व्यक्त केली. हाती तुतारी घेत भाजपला रामराम केल्याने आगामी निवडणुकीत भाजपला याचा तोटा होण्याची शक्यता आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातील सदस्य कमी होत असल्याने निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला चांगला धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. आदिवासी आमदार आज चांगलेच आक्रमक झालेत. गेल्या काही दिवसांपासून प्रलंबित असलेल्या विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागितलेल्या आमदारांना ताटकळत राहायला लागल्याने ते संतप्त आमदारांनी मंत्रालयातील संरक्षण जाळीवरून उड्या घेतल्या. मागण्या मान्य होईपर्यंत आपली भूमिका मांडणार नाही, त्यामुळे त्यांच्या मागण्या मान्य होतील की नाही याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अहमदनगर शहराला अहिल्यानगर हे नाव देण्यात येण्याची मागणी होत असताना राज्य सरकारने या मागणीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. अखेर केंद्र सरकारने देखील राज्य सरकारकडून पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देत या संदर्भात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या ट्विटरच्या अधिकृत अकाउंटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धन्यवाद देत अहिल्यानगर नामांतराची वचनपूर्ती असं ट्विट केलंय. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यात मान्यता मिळाल्याने वचनपूर्ती झाल्याचा मनस्वी आनंद आहे असं म्हणत राज्य सरकारचे आभार देखील मानले. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्राचं नाव हे जगप्रसिद्ध आहे. राज्यातील गड किल्ल्यांचे संवर्धन आणि सुशोभीकरण हे नेहमीच सामाजिक व राजकीय चर्चेचा विषय राहिला. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली विरासत म्हणजे हे गड आणि किल्ले आहेत. आम्ही जगभरातील पर्यटनाचं आकर्षण आणि शिवरायांच्या शौर्याची साक्ष, रक्तरंजित लढ्याचा इतिहास हे गड किल्ले सांगतात. त्यामुळे महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांबद्दल प्रत्येकाच्या मनात आदराचं स्थान आहे. मात्र यापूर्वी काही किल्ल्यांवर मद्यपान, ड्रग्ज घेतल्याच्या घटना आढळून आल्या. त्यामुळे व्यसनाधीन तरुणाई गड किल्ल्यांवर मोकळ्या जागेत असेल असे कृत्य करत असेल, त्यामुळे शासनाने या कृत्याला कायदेशीर लगाम लावलाय, अशी माहिती सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. आज राज्य सरकारची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली. या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले, परंतु वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्टला विनामूल्य पावणे तीन एकर जमीन देणार असून सावरकर ट्रस्टला मुंबईतील वडाळा सॉल्ट पॅन जागा देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. प्राथमिक आणि माध्यमिक शैक्षणिक प्रयोजनासाठी या ट्रस्टला जागा मिळणार असल्याची माहिती देखील देण्यात आली. आज हर्षवर्धन पाटलांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात जाहीररित्या प्रवेश झाला. भाजपच्या शिलेदाराने तुतारी हाती घेत पक्षप्रवेश केला. मात्र त्यांच्या पक्षप्रवेशानंतर इंदापुरात बॅनरबाजी सुरू झाल्याचं दिसून आले. पवारांचा निर्णय म्हणजे तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशा आशयाचे बॅनर लागल्याने पवारांच्या निर्णयाचा विरोध काही जणांनी दर्शवलाय. पण या बॅनरबाजीमुळे राजकीय वर्तुळात वादाची ठिणगी पेटल्याचं पाहायला मिळतंय.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. अशातच सत्ताधारी असलेल्या तिन्ही पक्षात रस्सीखेच सुरू असल्याचंही पाहायला मिळतंय. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे काही शिलेदार अजित पवारांची साथ सोडत असल्याचं दिसून येत आहे. आमदार बबनराव शिंदे हे अजित पवारांची साथ सोडून तुतारी हाती घेणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. हार्दिक पांड्या पुन्हा एकदा चर्चेत आलाय. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ बांगलादेश विरुद्ध तीन सामन्याची टी ट्वेंटी मालिका खेळणार. या मालिकेतून दमदार कमबॅक करण्यासाठी हार्दिक पांड्या सज्ज झालाय. सहा ऑक्टोबर पासून रंगणाऱ्या टी ट्वेंटी मालिकेत अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देखील देण्यात आली आहे. दमदार कमबॅकसाठी हार्दिक पांड्या कसून सराव करताना दिसतोय. त्याने या संदर्भातले काही फोटो आपल्या सोशल मीडियावर देखील शेअर केले. सणवाराचे दिवस सुरू असल्याने सध्या सोने चांदीला अधिक भाव मिळतोय. आता जर नवरात्री, दसरा, धनत्रयोदशी, दिवाळी असे एकामागोमाग एक मोठे सण येत असल्यामुळे लगन सराईचा हंगाम देखील सुरू होत आहे. मात्र इराण इस्रायलच्या युद्धामुळे सोन्याच्या किमतीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर ऐन सण समारंभात सोनं चांदी भाव खाणार असं वाटतंय. तीन ऑक्टोबर रोजी कलर्स मराठीवरील प्रसिद्ध असा बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आज चांगलाच चर्चेत आलाय. टॉप सहा कंटेस्टंटसाठी जाहीर झाल्यानंतर बिग बॉस विजेता कोण असणार यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता लागली. अशातच आज संध्याकाळी टॉप फाय कंटेस्टंटची नावे जाहीर केली जाणार आहेत. त्यामुळे कोणाचा पत्ता कट होणार हे लवकरच समजेल.